नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण तीनशे कांदा गाड्यांची ही दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला आज एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तर मोठा कांदा एक हजार पाचशे पन्नास रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज कांदे एक हजार चारशे पन्नास रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मिडियम साईज कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे तसेच गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे तर गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला तीनशे रुपयांपासून पा चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू आजच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान Jai kisar.